पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल महाराष्ट्राचा दौरा केला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल पंतप्रधानांचा सत्कार करण्यात आला. शेतकऱ्यांना सक्षम बनवण्याच्या आपल्या वचनबद्धतेनुसार प्रधानमंत्री सुमारे 9.4 कोटी शेतकऱ्यांना सुमारे 20,000 कोटी रुपयांचा पीएम किसान सन्मान निधीचा 3.45 लाख कोटींचा 18वा हप्ता यावेळी वितरित करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल महाराष्ट्राचा दौरा केला. या दौऱ्यादरम्यान त्यांनी हजारो कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण तसेच भूमिपूजन केलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल पंतप्रधानांचा सत्कार करण्यात आला. वाशिम बरोबरच मुंबईतही पंतप्रधानांनी विविध विकास कामे सुरू केली. हरियाणा आणि jammu kashmir विधानसभा निवडणुकांचे निकाल लवकरच लागणार असून त्यानंतर ताबडतोब महाराष्ट्र विधानसभेसाठी आचारसंहिता जारी होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी केलेला हा महाराष्ट्र दौरा हे निवडणुकांचं बिगुल मानलं जात आहे. शेतकऱ्यांना सक्षम बनवण्याच्या आपल्या वचनबद्धतेनुसार प्रधानमंत्री सुमारे 9.4 कोटी शेतकऱ्यांना सुमारे 20,000 कोटी रुपयांचा पीएम किसान सन्मान निधीचा 3.45 लाख कोटींचा 18वा हप्ता यावेळी वितरित करण्यात आला. प्रधानमंत्री नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सुमारे 2,000 कोटी रुपयांच्या पाचव्या हप्त्याचेही वितरण देखील करण्यात आले. यावेळी प्रधानमंत्री कृषी पायाभूत सुविधा निधी अंतर्गत 1,920 कोटी रुपयांचे 7,500हून अधिक प्रकल्प राष्ट्राला समर्पित करण्यात आले. या प्रमुख प्रकल्पांमध्ये कस्टम हायरिंग सेंटर, प्राथमिक प्रक्रिया युनिट, गोदामे, वर्गीकरण आणि प्रतवारी केंद्र, कोल्ड स्टोरेज प्रकल्प, काढणी पश्चात व्यवस्थापन अशा प्रकल्पांचा समावेश आहे. 1,300 कोटी रुपयांची एकत्रित उलाढाल असलेले 9,200 शेतकरी उत्पादक संघटना मोदींच्या हस्ते राष्ट्राला समर्पित करण्यात आले. पशुधनासाठी युनिफाईड जिनोमिक चिप आणि स्वदेशी बनावटी लिंग वर्गीकृत वीर्य तंत्रज्ञानाच्या प्रधानमंत्री यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आला. पशुधनात वाढ करण्याकरिता परवडणाऱ्या किमतीत लिंग वर्गीकृत वीर्याची उपलब्धता वाढवण्याच्या आणि त्याची किंमत प्रति मात्रा सुमारे 200 रुपयांपर्यंत कमी करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम सुरू करण्यात येत आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात एकूण 19 मेगावॅट क्षमतेचे 5 सौर ऊर्जा पार्क प्रधानमंत्री यांच्या हस्ते लोकार्पित करण्यात आले. तसेच या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही देखील सन्मानित केलं. वाशिम येथे पंतप्रधानांनी बंजारा समाजातील नागरिकांशी संवाद साधला, तसेच बंजारा परंपरेत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या नगारा वादनाचा आनंद घेतला. नैना नगर रचना परियोजनेअंतर्गत विविध पायाभूत सुविधा कामांचं भूमिपूजन, जागतिक दर्जाच्या सोयीसुविधा मिळाल्याने शहरांचा सुसज्ज विकास, प्रथम टप्पा अंतर्गत 42 चौकिमी क्षेत्राचा विकास, 9 उड्डाण पूल, 12 लहान पूल, 26 पादचारी भुयारी मार्ग, 1 वाहन भुयारी मार्ग आणि एकूण 17.59 किमी लांबीचा रस्त्याचा समावेश आहे. मुंबईतील बीकेसी येथे झालेल्या सत्कार सोहळ्यात विख्यात गायिका आशा भोसले यांचं भाषण विशेष लक्षवेधी ठरलं. त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गौरव केला. ही योजना आणि त्यानंतर मिळणारे 1500 रुपये याचं महत्त्व फक्त मीच जाणू शकते, असं आशा भोसले यांनी सांगितलं.